श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर देवपूजा करावी असे सांगण्यात आलेले आहे. आपणही रोजच्या रोज देवपूजा करून आपापल्या कामाला लागत असतो. मात्र शास्त्रानुसार देवपूजा कधी करावी व कधी करू नये याचे काही नियम घालून दिले आहेत. चुकीच्या वेळेस केलेली पूजा ही आपल्याला फळ देत नाही, तर त्याचे विपरीत परिणामही आपल्याला भोगावे लागू शकतात. कारण आपण नित्यनेमाने देवांची पूजा करत असतो आणि त्यानुसारच आपल्याला असं वाटत असतं की आपण इतकी पूजा करतो तरी देखील आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. परंतु आपल्याकडनं न कळत काही अशा चुक्या होतात की त्यामुळे आपल्याला देवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे आपण देवांची नीट पूजा वगैरे केली, म्हणजे देवांना बसायला आसन, त्यांचं पंचोपचाराने पूजा केली तर बघा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही नांदत असते. घरात वातावरण खूप प्रसन्न राहते. आणि अशाच आपल्याकडनं काही चुक्या होतात, म्हणजे सकाळी चुकूनही या वेळेत देवपूजा करू नका. घरामध्ये दोष लागतो, घरात 18 विश्व दारिद्र्य येईल. तर आपल्याकडनं न कळत देवपूजा करता वेळेस कोणत्या चुक्या होतात, तसेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये देवपूजा कशा प्रकारे करायची आहे, देवांना आंघोळ कशा प्रकारे घालायची आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा दररोज केली जाते, मग ते घर असो किंवा मंदिरात. उपासनेने मनाला शांती तर मिळतेच, शिवाय जीवनात मंगलमयता येते आणि देवांचा आशीर्वादही प्राप्त होतो. पण पूजेचे पुण्यफळ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि नियमांची पूजा कराल. चुकीच्या वेळी पूजा केल्यास देवी देवता नाराज होतात आणि अशा स्थितीत पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रामध्ये उपासनेशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. म्हणूनच जाणून घ्या पूजेसाठी योग्य वेळ कोणती. तर हिंदू शास्त्रानुसार दुपारच्या वेळेस पूजा करण्यास टाळावे. हा काळ देवांच्या पूजेचा काळ असतो, त्यामुळे या काळात केलेली पूजा देवतांच्या विश्रांतीसाठी बाधा आणते. त्यामुळे दुपारी 12 ते 3 या वेळेत पूजा करणे टाळले पाहिजे. या काळात केलेल्या पूजेचे फळ मिळत नाही. आरती आणि पूजा याच्यातला फरक समजून घेणेही तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही पूजा केल्यानंतर आरती केली जाते आणि त्यानंतर देवता झोपी जातात. त्यामुळे पूजेच्या वेळेस पूजा आणि आरतीच्या वेळेस आरती केली गेली पाहिजे. तसेच बघा, मासिक पाळी सुरू असताना महिलांनी कधीही पूजा करू नये.
या काळात देवळात जाऊन देवांची पूजा करू नका आणि घरातही पूजा करू नका. यासोबतच देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला मासिक पाळीच्या काळात हात लावू नयेत. घरामध्ये सूतक आणि सोयरे असतानाही पूजा करू नका. म्हणजेच घरात नवजात बालकाचा जन्म झाला असेल किंवा घरी कोणी मृत्यू पावले असल्यास पूजा करणे शुभ मानले जात नाही. तसेच ग्रहण इत्यादी काळात पूजा करू नये, परंतु या काळात तुम्ही देवांचे ध्यान करू शकता आणि मंत्राचा जप करू शकता. तसेच बघा, ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही दिवसभरात 5 वेळा पूजा करू शकता. यासाठी धर्मग्रंथात वेळाही सांगितले आहे. या वेळेचे अनुसरण करून तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार दिवसातून एकदा, दोनदा किंवा 5 वेळा पूजा करू शकता. प्रथम पूजा आहे ब्रह्ममुहूर्त, म्हणजे बघा सकाळी 4:30 ते 5 पर्यंत आणि दुसरी पूजा सकाळी 9 वाजेपर्यंत, मध्यान्ही पूजा दुपारी 12 वाजेपर्यंत आणि संध्याकाळची पूजा आहे तर ती 4:30 ते 6 वाजेपर्यंत, रात्री 9:30 पर्यंत तुम्ही पूजा करू शकता. तसेच बघा मित्रांनो, देवपूजेच्या वेळी बसण्याचे नियम देखील आहेत. तर बघा, देव नेहमी आपल्या समोर उच्च आसनावर ठेवावेत. आपल्या उजव्या बाजूस पूजेचे साहित्य व डाव्या बाजूस पाण्याचा तांब्या ठेवा. तसेच देवाच्या चौरंगावर देव्हाऱ्यात आपल्या उजव्या बाजूस शंख व आपल्या डाव्या बाजूस घंटा ठेवावी. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेलाचा दिवा लावावा. पूजेला दर्शनाला जाताना व पूजेला बसताना काही सूचना आहेत ते देखील जाणून. जर आपल्याला एखाद्या मंदिरामध्ये जायचं असेल तर जवळपास मंदिर असेल तर तुम्ही चप्पल घालून जाऊ नका किंवा गाडीमध्ये बसून देखील जाऊ नका. देवांच्या उत्साहात सेवा करावी. देवळात गेल्यावर देवाला साष्टांग नमस्कार घालावा. अशा शौचात देवाची पूजा करू नये, म्हणजे गप्पा मारत बडबड करत देवांची पूजा कधीही करू नये. तसेच बघा, खोटे बोलत मोठ्याने ओरडत पूजा करू नये. तसेच स्त्रियांचा अनादर व अश्लील गप्पा मारत पूजा करू नये. स्नान करून उत्साहाने आनंदाने देवपूजा करावी. तसेच मित्रांनो, पूजेची योग्य फळ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि नियमाने पूजा कराल. चुकीच्या वेळी पूजा केल्यास देवी देवता नाराज होतात आणि पूजा अपूर्ण मानली जाते. तसेच शास्त्रामध्ये उपासनेशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्याचे पालन करणे आवश्यक आहे. म्हणूनच जाणून घेऊया पूजेसाठी योग्य वेळ कोणती आहे. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा ही करायची असते. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावे. तसेच आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला प्रथम कुंकवाचा टिळा, गंध लावून घ्यावे. पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. पूजा करताना घंटा ही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी. शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. तुपाचे निरंजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. तुम्ही तुमच्या घरी नियमितपणे पूजा करा आणि सुख आणि समृद्धीसाठी देवाला प्रार्थना करा. पण देव तुमची पूजा तेव्हाच स्वीकारेल जेव्हा पूजा योग्य वेळी होईल. म्हणूनच हिंदू धर्मात उपासनेसाठी वेळा ह्या निश्चित केल्या गेल्या आहेत. तसेच तुपाचे निरंजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. विड्याची पाणी पूजेसाठी वापरताना ते नेहमी पालथे आणि देवाकडे देठ करावे. नारळ ठेवताना नारळाची शेंडी ही देवाकडे करावी. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. देवाला नमस्कार करताना आपण आपल्या घरात सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. तसेच देव आपण नेहमी स्वच्छ करत असतोच, परंतु एकादशी आणि अमावस्या या दिवशी अवश्य जे देव आहेत तर ते आपण स्वच्छ साफ करायचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही दारिद्र्यता आहे, जी काही नकारात्मकता आहे तर ती दूर होत असते. कारण बघा, अमावस्येच्या दिवशी आपण आपलं घर देखील स्वच्छ करत असतो. कारण या दिवशी जर आपण आपलं घर स्वच्छ केलं तर आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती देखील दूर होण्यास खूप मदत होत असते. म्हणून आपण एकादशीच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी अवश्य देवांना साफ करायचं आहे. तुम्ही जर रोजच्या रोज देव साफ करत असाल किंवा हप्त्यातून एक दिवस असा असतो की त्या दिवशी काही लोक देव साफ करत असतात, परंतु तुम्ही अमावस्या आणि एकादशीच्या दिवशी अवश्य देव हे साफ करा. तसेच देव साफ करता वेळेस थोडंसं दही घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद टाकून आणि मग देव आहे तर ते स्वच्छ तुम्ही साफ करायचे आहेत. तसेच देव साफ करता वेळेस देखील काही जण ताम्हणामध्ये सर्व देव एकत्र ठेवतात आणि मग देवांना स्नान घालत असतात किंवा आंघोळ घालत असतात, परंतु असं करणे हे देखील चुकीचे आहे. कारण जेव्हा आपण एका देवाला स्नान घालत असतो तेव्हा दुसऱ्या देवांच्या अंगावरती ते पाणी पडत असतं आणि यामुळे आपल्याला दोष लागतो. किंवा तुम्ही असंही करू शकता की दुसरं एक ताम्हण घ्यायचं आहे आणि जे देव आहे तर आपण आपल्या एका उजव्या हातामध्ये देवांना घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि असं करून आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे. किंवा एक सोपा ऑप्शन म्हणजे आपण ताम्हणामध्ये एक वाटी घ्यायची आहे, स्टीलची वाटी घ्यायची आहे, ती उघडी घालायची आहे आणि तिच्यावरती एक देव ठेवायचा आहे, त्या देवांना आंघोळ घालायची आहे आणि मग ते देवांना स्वच्छ पुसून देवघरामध्ये ठेवायचं आहे. पुन्हा दुसरा देव घ्यायचा आहे, त्यांना त्या वाटीवरती ठेवायचं आहे आणि त्यांना आंघोळ घालून असं करता सर्व देवांना आपल्याला अशा प्रकारे आंघोळ घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपण देवांना आंघोळ घातल्यानंतर ते पाणी आहे तर ते वाटीपर्यंत पोचणार नाही आणि देवांना ते पाणी लागणार नाही. अशा प्रकारे आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे. नंतर बघा, देवांचा जे कापड असतो म्हणजे आपण लाल कापड अंथरलेला असतो चौरंगावरती किंवा देवाऱ्यामध्ये, तर तो देखील रोजच्या रोज आपण साफ करायचा आहे किंवा धुवायचा आहे.
तुमच्याकडे जर 2 कपडे असतील तर एक कपडा काढायचा आहे आणि मग तिथे दुसरा कपडा टाकायचा आहे. किंवा तुम्हाला हे जर शक्य नसेल तर मग तुम्ही रोजच्या रोज देवांच्या तिथे जी अगरबत्तीची राख पडलेली असते किंवा फुले पडलेली असतात तर ती रोजच्या रोज साफ करून घ्यायची आहे. तसेच बघा, देव आपण धुतल्यानंतर देवांना आपण पुसून घेत असतो त्यावेळेस जो नॅपकिन आहे तर ज्या नॅपकिनने आपण एका देवाला पुसलेला आहे तर त्याच साईडने आपण दुसऱ्या देवांना पुसून घ्यायचं नाही, तर जी बाजू कोरडी आहे त्या बाजूनेच आपण दुसऱ्या देवांना पुसून घ्यायचं आहे. समजा तुम्ही 2 नॅपकिनसुद्धा घेऊ शकता की एक नॅपकिन ओला झाला तर तुम्ही दुसरा नॅपकिन वापरू शकता, परंतु जर 2 नॅपकिन नसतील तर मग तुम्ही एका नॅपकिनने देखील सर्व देवांना पुसून घेऊ शकता. परंतु जी ओली बाजू आहे त्या बाजूने तुम्हाला एका देवाला जर तुम्ही पुसून घेतलं तर तुम्ही दुसऱ्या बाजूने कोरड्या बाजूने दुसऱ्या देवांना पुसून घ्यायचं आहे. तर ही काळजी देखील तुम्हाला घ्यायची आहे. आपलं देवघर हे इतकं प्रसन्न असावं की कोणी जरी आपल्या देवघरामध्ये आलं तरी त्यांना प्रसन्न वाटलं पाहिजे. अशा प्रकारे आपण आपलं देवघर हे ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे देवांची आपण नित्यनेमाने पूजा करायची आहे. कोणत्याही चुक्या आपल्याकडनं होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे बघा, आपण देवांना नैवेद्य दाखवत असतो भाजी पोळीचा, तर तो नैवेद्य प्रथम आपण देवांच्या समोर तुम्ही 15 मिनिटं तरी ठेवा किंवा अर्धा तास ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतरच तो नैवेद्य उचलून घ्यायचा आहे. काही लोक काय करतात की नैवेद्य दाखवतात आणि लगेच तो नैवेद्य काढून घेतात, तर अशा प्रकारे नैवेद्य तिथे थोडा वेळ ठेवायचा आहे किंवा अर्धा तास ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतरच जो नैवेद्य आहे तर तो आपण आपल्या जो आपण जेवण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व म्हणजे भाजीमध्ये भाजी ठेवायची आहे, पोळीमध्ये पोळी ठेवायची आहे आणि अशा प्रकारे जो नैवेद्य आपण सर्वांनी घरातील सर्व व्यक्तींनी तो प्राशन करायचा आहे. तसेच रोजच्या रोज देवपूजा ही झालीच पाहिजे, परंतु काही लोकांना जॉब निमित्ताने सकाळी लवकर जावं लागतं, तर अशा व्यक्तीने कोरडी देवपूजा केली तरी देखील चालेल, परंतु जी घरात व्यक्ती आहेत त्याने रोजच्या रोज देवपूजा ही अवश्य करायची आहे. आपल्या घरात सुख समृद्धीसाठी, घरातील व्यक्तींच्या आरोग्यासाठी, घरातील भरभराटीसाठी आपण ही देवपूजा नित्यनेमाने करायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.